नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे दोन अतिशय हेल्दी अशा रेसिपीज करणार आहोत. मुलांना मधल्या वेळेत भूक लागते त्यावेळा देण्यासाठी म्हणून या पटकन होतात. छोट्याशा भुकेसाठी चटरपटर काहीतरी मुलांना देण्यापेक्षा पौष्टिक अशा ह्या रेसिपी आपण करून ठेवल्या तर बरेच दिवस टिकतात. इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा नाचणीचा चिवडा घेतलेला आहे. या प्रकारे हा दिसतो. आणि आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे नाचणी थंड असते. मुलांना हे नाचणीचा चिवडा तुम्ही मधल्या वेळेत लगेच देऊ शकता करून. सगळ्यात अगोदर हा अगदी कुरकुरीत आहे की नाही ते चेक करायचं. जर कुरकुरीत नसेल तर कढईमध्ये जरा गरम करून घ्यायचा, म्हणजे लगेचच कुरकुरीत होतो. त्यानंतर आता मी कढई इथे गरम करत ठेवली आहे गॅसवरती आणि याच्यामध्ये दोन मोठे टेबलस्पून तेल घातले. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर मोहरी घातली, जिरे घातलेले आहेत आणि इथे मी एक मोठा वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. त्यानंतर हे मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित तेलामध्ये. शेंगदाणे आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत चांगले. त्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा वाटी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. कढीपत्त्याचा स्वाद ह्याच्यामध्ये खूप छान लागतो. पुन्हा हे सगळं व्यवस्थित फोडणीत हलवून घ्यायचे आहेत कढीपत्तासुद्धा. त्यानंतर अर्धा वाटी इथे मी फुटाण्याची डाळ घातलेली आहे. आपण हे सगळे जिन्नस घालतोय त्याप्रमाणे ते फुटाणे आणि शेंगदाणे तळले जातात. त्यानंतर पाव चमचा होईल इतका मी हिंग घातलेला आहे ह्याच्यामध्ये. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा मी हळद घातलेली आहे आणि हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण इतर सगळे जिन्नस घालणार आहोत. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा काळं मीठसुद्धा घातलेलं आहे. एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे. अर्धा चमचा इथे धणाजिरा पावडर घातलेली आहे. अर्धा मोठा चमचा इथे पिठी साखर घातलेली आहे. अर्धा चमचा इथे आमचूर पावडर घातलेली आहे आणि पाव चमचा इथे मी चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाल्यामुळे मस्त अगदी चटपटीत अशी टेस्ट येते याला. त्यानंतर हे सगळे जिन्नस मिक्स करायचे आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त इथे करू शकता आणि चाट मसालासुद्धा तुम्ही चवीनुसार कमी जास्त इथे करू शकता. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपण जे नाचणीचा चिवडा इथे घेतलेला आहे तो सगळा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे हा चिवडा ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये. आपण याच्यामध्ये आमचूर पावडर घातलेली आहे, चाट मसाला घातलेला आहे, त्याच्यामुळे याची चव अगदी चटपटीत मस्त अशी होते. त्यामुळे हा चिवडा मुलांना अगदी आवडतो आणि मधल्या वेळेत छोट्याशा भुकेसाठी झटपट करून देऊ शकतो आणि हा चिवडा एक महिना अगदी व्यवस्थित टिकतो, कारण आपण याच्यामध्ये कुठलेही ओले जिन्नस नसतात, कोरडा हा चिवडा केलेला असतो, त्याच्यामुळे हा भरपूर दिवस टिकतो. मस्त आपला हा चिवडा इथे तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. गॅस बंद केलेला आहे आणि मी डिशमध्ये इथे सर्व केलेला आहे. मस्त अतिशय पौष्टिक असा उन्हाळ्यासाठी म्हणून नाचणीचा इथे चिवडा केलेला आहे. नाचणी अतिशय थंड असते, नक्की मुलांना करून द्या.
आता आपण लगेच दुसरी रेसिपी इथे बघूया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक दोन मोठे चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तूप थोडंसं अगदी वितळल्यानंतर ह्याच्यामध्ये एक अर्धा वाटी होईल इतका मी डिंक घेतला आहे. त्याच्यात थोडासा डिंक मी तुपात घातलेला आहे आणि तो तुपामध्ये चांगला तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. मिडियम गॅसवरती आपल्याला हा डिंक छान असा फुलवून घ्यायचा आहे. गडबड करायची नाही. हाय फ्लेमवर जर तुम्ही केलं तर डिंक आतनं कच्चा राहू शकतो, पूर्णपणे फुलत नाही. आता या प्रकारे तर सगळा डिंक फुलून झालेला आहे. मी एका मोठ्या परातीमध्ये हा डिंक इथे काढून घेते. या प्रकारे डिंक आपला इथे तळून झालेला आहे. आता उरलेला जो डिंक थोडासा राहिलेला आहे वाटीमधला तोही मी या तुपावरती तळून घेते. हाही डिंक मी इथं फुलवून घेतलेला आहे, छानपैकी तळून घेऊन काढून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये पुन्हा मी एक चमचाभर मोठा तूप घातलेला आहे आणि त्यामध्ये एक वाटी मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. गव्हाचं पीठ इथं आपल्याला तुपावरती व्यवस्थित खमंग असं भाजून घ्यायचं आहे. या पिठाचा कलर पूर्णपणे चेंज होतो आणि मस्त अगदी भाजलेल्याचा वास सुटतो. खमंग असा वास सुटला की हे पीठ चांगलं भाजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. पीठ इथं भाजून झालेलं आहे आणि मी त्याच परातीमध्ये इथे काढून घेतलेलं आहे. पुन्हा कढईमध्ये मी इथे एक पाऊण वाटी होईल इतकं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा मी साजूक तूप घातलेलं आहे आणि नाचणीचं पीठसुद्धा तुपावरती चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला इथे. आणि ह्याचासुद्धा मस्त असा भाजलेल्याचा वास सुटतो आणि हलकं होतं हे पीठ. इथे आपलं नाचणीचं पीठ भाजून झालेलं आहे, हलकासा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण जे गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं होतं त्याच परातीत हे पण पीठ मी काढून घेतलेलं आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये इथे पुन्हा मी दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये मी इथे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. यामध्ये मी अक्रोड, बदाम, काजू घेतलेले आहेत. अक्रोड जरा जास्त घेतलेले आहेत आणि हे पुन्हा तुपावरती चांगले तळून घ्यायचे आहेत. हलकासे तांबूस झाले की हे काढून घ्यायचे आहेत. आता कढई खूप माझी गरम झालेली आहे त्यामुळे पटकन हे तळून झालेले आहेत. मी त्याच परातीमध्ये इथे काढून घेतलेले आहेत. आता पुन्हा त्याच कढईमध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे त्यामध्येच मी एक मोठा कप म्हणजे एक मोठी वाटी इथे मी खारीक पावडर घेतलेली आहे. खारीकची पावडर आपल्या आरोग्यासाठी अतिशय हाडांसाठी बळकटी देण्यासाठी खूप चांगली असते, तुम्हाला माहिती आहे. यामध्ये आता मी तीन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही इथं थोडंसं कमी जास्त इथे करू शकता, कारण आपल्याला इथं ही खारीक तुपावरती हलकीशी अशी भाजून घ्यायची आहे, जास्त भाजायची नाही आहे. हलकासा याचा कलर चेंज होतो. खारीकची पावडर विकत अलीकडे बाजारामध्ये मिळते, ती मी आणलेली आहे. तुम्ही घरीसुद्धा खारीकची पावडर तयार करू शकता. ही खारीक पावडर बारीक असल्यामुळे लगेच करपते, त्याच्यामुळे स्लो गॅसवरती आपल्याला ही भाजून घ्यायची आहे.
आता ही भाजून झालेली आहे, मी परातीत काढून घेतलेली आहे. आता त्याच कढईमध्ये मी पुन्हा इथे दीड कप म्हणजे दीड वाटी मोठ्या वाटीने डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. तुम्ही इथे सुकं खोबरं किसूनसुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे इथं डेसिकेटेड कोकोनट होतं म्हणून मी ते घेतलेलं आहे. आणि आपल्याला हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे. कढई आता गरम आहे आणि कोको हे डेसिकेटेड कोकोनट भाजायला फारसा वेळ लागत नाही, कारण लगेच भाजलं जातं. हलकासा कलर ह्याचा चेंज झाल्यानंतर मी लगेच इथे काढून घेतलेलं आहे ते सुद्धा. आता बऱ्यापैकी आपले सगळे जिन्नस इथे भाजून झालेले आहेत. सगळ्यात अगोदर इथे मी डिंक आणि ड्रायफ्रूट्सची मिक्सरमधनं ग्राइंड करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे ड्रायफ्रूट्स आणि डिंक घातलेला आहे तळलेला आणि तो मिक्सरमधनं ग्राइंड करून घेणार आहे. तुम्हाला जर डिंक जरा मोठा मोठाच हवा असेल तर तुम्ही वाटीने सुद्धा जरासा तो फोडून घेऊ शकता. वाटीने त्याला प्रेस प्रेस करायचं आणि असा हलकासा तो फोडून घेऊ शकता किंवा खलबत्त्यात सुद्धा कुटून घेऊ शकता. आता इथे मी ड्रायफ्रूट्स आणि डिंक मिक्सरमधनं अगदी ग्राइंड करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता त्याच परातीमध्ये मी इथे काढून घेतलेलं आहे. आता इथे आपलं ग्राइंड करण्याचं सगळं काम झालेलं आहे आणि आता हे सगळे तिन्ही पण जिन्नस आपण मिक्स करायचे आहेत. ह्याच्यामध्ये भाजलेल्या गव्हाचं पीठ, भाजलेल्या नाचणीचं पीठ, त्यानंतर डेसिकेटेड कोकोनट, खारीक पावडर आणि आपण जे ड्रायफ्रूट्स आणि डिंक जो आहे तो मिक्सरमधनं दळून घेतलेला आहे ते सगळं सगळे जिन्नस इथे मी हाताने एकसारखे असे मिक्स करून घेतलेले आहेत. आपण याचे खमंग पौष्टिक असे लाडू तयार करणार आहोत. त्यासाठी म्हणून इथे मी दीड वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजे मोठ्या वाटीने दीड कप होईल इतका मी गूळ घेतलेला आहे. इथे खारीक पण गोड असते, त्याच्यामुळे गुळाचं प्रमाण मी इथं कमी घेतलेलं आहे. जर तुम्हाला गोड अजून जरा जास्त आवडत असेल तर तुम्ही याच्यापेक्षा थोडंसं प्रमाण वाढवू शकता किंवा कमी पाहिजे असेल तर कमी करू शकता. त्यानंतर गूळ ह्याच्यामध्ये व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. आपण इथे कुठलाही पाक वगैरे न करता हे झटपट पौष्टिक असे लाडू तयार करणार आहोत. ह्याच्यामध्ये एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की आपण त्याच्यात गूळ घातलेला आहे. गूळ मी किसून किसणीवरती घेतलेला आहे, तरी पण मी आता मिक्सरमध्ये हे सगळं ग्राइंड करून घेणार आहे पुन्हा एकदा. त्यामुळे काय होतं की गुळाला जरासं पाणी सुटतं आणि आपण जे खोबरं किंवा ड्रायफ्रूट्स वगैरे घातलेले त्याच्यामध्ये ऑइल रिलीज होतं आणि आपले हे लाडू अतिशय मस्त पटकन वळले जातात, एकसारखे होतात आणि सगळ्या गोष्टी एकसारख्या मिळून येतात ह्याच्यामध्ये. गूळ ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एकसारखा मिसळून आलेला आहे. आता तीन ते चार बॅचमध्ये मी हे सगळे जिन्नस पुन्हा मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलेत व्यवस्थितपणे. तीन चार वेळा मला हे ग्राइंड करावे लागले, म्हणजे थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता तेल मस्त रिलीज झालेलं आहे आणि याचा मुटका तयार होतोय. पिस्ते आणि मी इथं बदामाचे काप करून घेतलेत गार्निशिंगसाठी आणि झटपट आता आपण हे लाडू वळून घेऊया. वरतून गार्निशिंगसाठी पिस्त्याचा काप लावलेला आहे आणि असा हातावरती एक मुटका घ्यायचा आणि या प्रकारे दाबून मस्त आपला नेहमीचा रेग्युलर लाडू करतो त्याप्रमाणे पटकन हे लाडू तयार होतात. तुम्ही बघू शकता मस्त गोल गरगरीत असा हा लाडू तयार झालेला आहे.
इथं डिशमध्ये मी ठेवते. या प्रकारे आता मी आणखीन एक तुम्हाला लाडू करून दाखवते. पटकन होतो अगदी, कारण ह्याच्यामध्ये तुपाचं प्रमाण आहे. त्याच्यानंतर आपण जे सगळे खोबरं जे घातलेलं आहे किंवा ड्रायफ्रूट्स, त्याचं खूप असं ते तूप किंवा तेल रिलीज झालेलं असतं बाहेर मिक्सरमधनं ग्राइंड करताना, त्यामुळे मस्त आपले हे लाडू तयार होतात. आणि तरीही तुम्हाला असं जर वाटलं की मिश्रण आपलं जरा अगदी कोरडं झालेलं आहे, तर तुम्ही याच्यामध्ये साजूक तूप जे असतं ना थोडंसं वितळून घालू शकता, तरी पण पटकन हे लाडू तयार होतात. अशी या प्रकारे मी सगळे लाडू तयार करून घेतलेत. आता तुम्ही बघू शकता शेवटचा लाडू होईपर्यंत आपलं हे लाडू चांगले वळले जातात, अजिबात कोरडे पडत नाहीत. इथं मी बघा तुम्ही शेवटचा मी हा लाडू वळवून दाखवते तुम्हाला. अगदी मस्त हा सुद्धा छान वळला जातोय. त्यामुळे मस्त हे हाडांच्या बळकटी येण्यासाठी किंवा बौद्धिक क्षमता वाढण्यासाठी लहान मुलांना या प्रकारे पौष्टिक असे लाडू तयार करून द्या. आता मुलांच्या परीक्षेचे दिवस जवळ आलेले आहेत, तेव्हा असे लाडू तयार करून ठेवा आणि मस्त मधल्या वेळेत खायला द्या. झटपट हे तयार होतात. चला मग रेसिपी दोन्ही पण कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल चॅनलवरती, अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी तुम्हाला एक लाडू ब्रेक करून दाखवते. बघा किती मऊ झालेला आहे, मस्त अगदी मऊसूत असे हे लाडू तयार होतात आणि अतिशय हेल्दी आहेत. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर.